नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काचं द्वारकाधीश साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन आहेत तर सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याला फॉलो करा. यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. रोजच्या रोज डेलीच्या डेली नवीन साड्यांचे व्हिडिओज आम्ही अपलोड करतो इंस्टाग्राम चॅनलला, यूट्यूब चॅनलला. तर बघू शकता, खूपच सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे सिंगल कलरमध्ये डोला सिल्क, 850 रुपयाला जोडी. खूप सुंदर अशी ब्रॉड बॉर्डर येणार, छान कलर डिझाईन आहेत. याच्यामध्ये दुसरे कलर सुद्धा येतील, वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. सिंगल कलरमध्ये पाहिजे तेवढे तुम्हाला एनी टाइम भेटतील. आता रक्षाबंधन सण आहे, गणपतीचा सण आहे, नवरात्री आहे, त्याच्यासाठी सिंगल कलरमध्ये खूप साऱ्या ऑर्डर्स असतात आपल्याकडे. भरपूर सारा स्टॉक आलेला आहे सिंगल कलरमध्ये. बघू शकता, खूप सुंदर सुंदर कलर डिझाईन आलेले आहेत. याच्यामध्ये दुसरे कलर्स आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. व्हिडिओला आपल्या कंटिन्यू बघत राहा. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे.
तू चले संग चले सभी गुल, अपना है ये ख्याल, अपना है ये ख्याल.
तर मंडळी बघू शकता, त्याच्यामध्येच सेकंड कलर पिंक कलर, खूपच सुंदर असा कॉन्ट्रास्ट बॉर्डर, पिंक कलरला राणी कलरची लेरिया डिझाईन, सुंदर असा कलर आहे. बघू शकता, छान व्हरायटी आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर सुद्धा तुम्ही इन्क्वायरी मागू शकता. बघू शकता, खूप सुंदर असा कलर.
सोई सोई पलकों पे चल के मेरे सपनों की खिड़की पे आ गया. आते जाते फिर मेरे दिल के इन हाथों में वो खत पकड़ा गया. प्यार का लफ्जों में रंग है प्यार का.
तर मंडळी बघू शकता, लाईट कलर इंग्लिश लाईट अबोली कलर, खूप सुंदर असा कलर आहे. ब्रॉड बॉर्डरमध्ये बॉर्डर बघू शकता, कॉन्ट्रास्टमध्ये सुंदर अशी लेरिया डिझाईन. तिसरा कलर, छान छान कलर्स आहेत. दाखवायचा हेतू हाच आहे की तुम्हाला एक कलरमध्ये पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटेल माझ्याकडे. शिवाय लावल्यानंतर कशी वाटते डोला सिल्क ते सुद्धा तुम्हाला कळेल. चौथा कलर सुद्धा खूपच सुंदर असा पिस्ता कलर आहे, लाईट पिस्ता कलर, तो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओला आपल्या कंटिन्यू बघत राहा. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथं व्हिजिट करा.
जिस तरह तू कोई हो नदी, तू मेरे सीने में छुपती है, सागर तुम्हारा मैं हूँ. पी लूं तेरी धीमी धीमी लहरों की छम छम, पी लूं तेरी सौंधी सौंधी सांसों को हरदम, पी लूं है पी.
मंडळी बघू शकता, खूप सुंदर असा पिस्ता कलर, छान व्हरायटी आलेली आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. कस्टमर खूप लांबून लांबून येतात ते माझ्याकडे. ज्यांना कुणाला आता रक्षाबंधन गणपतीसाठी सिंगल कलरमध्ये साड्या पाहिजे असतील, डेलीचे डेली खूप साऱ्या ऑर्डर्स असतात माझ्याकडे. तुम्हाला रेडीच्या रेडी स्टॉक भेटेल माझ्याकडे. खूप सुंदर असं स्टॉक आहे, सुंदर व्हरायटी आहे, बघू शकता. छान व्हरायटी आलेली आहे. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही Address मागू शकता. नवीन असेल चॅनलला तर सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याला फॉलो शेअर करायला विसरू नका. शिवाय हा जो व्हिडिओ बघताय तुम्ही, ते तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. त्यांच्यापर्यंत सुद्धा ही व्हरायटी पोहोचत जाईल, हा व्हिडिओ पोहोचेल, त्यांना सुद्धा या व्हरायटीचा लाभ घेता येईल. खूप सुंदर अशी व्हरायटी बघू शकता.
दिलकश थी वो शाम पहले पहल जब के तुमसे मिली थी नजर. ऐसा चक्कर आया कि अब ये न जानू के जाऊं तो जाऊं किधर. हुस्साना तुम सामने थी एक पल, हुस्साना अगले ही पल थी उछल. अब क्या बताऊं मैं, इस हाल में हूं मैं.
मंडळी, व्हिडिओला कंटिन्यू बघताय ना, बघायलाच पाहिजे. खूपच सुंदर अशी व्हरायटी सिल्कमध्ये, डिजिटल सिल्क, फ्लॉवर डिझाईन, कॉन्ट्रास्टमध्ये बघू शकता. फ्लॉवर खूप सुंदर असा ग्रे कलर, छान कलर आहे. याच्यामध्ये दुसरे सुद्धा 4 कलर्स आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. कंटिन्यू व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आपल्या. शिवाय जो माझा कॉन्टॅक्ट नंबर त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी मागू शकता. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. खूप सारे गर्दी आहे आता कस्टमरची, माझ्याकडे खूप सारे ऑर्डर्स आहेत रक्षाबंधनसाठी, गणपतीसाठी सिंगल कलरमध्ये ज्याला कुणाला साड्या पाहिजे असतील लवकरात लवकर पनवेल द्वारकाधीश साडी सेंटर इथे तुम्हाला रेडी स्टॉकमध्ये पाहिजे तसे नवीन नवीन डिझाईन मिळतील.
मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना। खिले खिले चेहरे से आज घर है मेरा गुले गुलजार.
तर मंडळी बघू शकता, खूप सुंदर असा पिस्ता कलर, छान कलर आहे. कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार, फ्लॉवर वगैरे डिजिटल प्रिंटमध्ये खूप सुंदर अशी मटेरियल सुद्धा खूपच असं सॉफ्ट मटेरियल आहे सिल्कमध्ये. सुंदर व्हरायटी आलेली आहे ब्रॉड बॉर्डरमध्ये, छान छान व्हरायटी आलेल्या आहेत. याच्यापेक्षा तुम्हाला वेगवेगळ्या सुद्धा व्हरायटी बघायला भेटतील. प्रिंटेडमध्ये, काठपदरमध्ये, सिल्कमध्ये, डोला सिल्क आहे, कॉटन आहे, खूप साऱ्या अशा व्हरायटी आलेल्या आहेत. सिंगल कलरमध्ये रेडीच्या रेडी स्टॉक तुम्हाला एनी टाईम भेटेल आपल्याकडे रेडीमध्ये. शिवाय तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डरनी सुद्धा बनवून भेटेल. रक्षाबंधन गणपतीसाठी खूप साऱ्या ऑर्डर्स माझ्याकडे चालू झालेल्या आहेत आता. तर लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. आपलं दुकान फक्त पनवेललाच आहे. पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं मोठंच्या मोठं भव्य दिव्य असं होलसेलचं दुकान आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा.
अपने ही रंग में मुझको रंग दे, धीमे धीमे रंग में मुझको रंग दे, सौंधे सौंधे रंग में मुझको रंग दे, रंग देना, रंग देना, रंग देना.
तर मंडळी बघू शकता, खूप सुंदर असा कलर, इंग्लिश कलरमध्ये पिंक कलरचे फ्लॉवर्स येतील, डिजिटल प्रिंट बघू शकता. सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे आपल्याकडे. पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्या तुम्हाला खरेदी करता येईल, परचेस करता येतील. सिंगल कलरमध्ये पाहिजे तेवढा खूप सारा स्टॉक आहे. 50, 100, 150, 200, 300 पीस जेवढे पाहिजे तेवढे मिळतील आपल्याकडे. एनी टाईम अवेलेबल भेटतात. सुंदर असा पदर आहे कॉन्ट्रास्टमध्ये, बघू शकता डिजिटल प्रिंट. खूप छान व्हरायटी आलेली आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. ब्लाऊज बघू शकता, सुंदर ब्लाऊज आहे. यासारख्या असंख्य अशा वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याकडे आलेल्या आहेत. त्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील सिंगल कलरमध्ये तुम्हाला पाहिजे, वेगवेगळे कलर पाहिजे, सेट वाईज पाहिजे, खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपला जो इंस्टाग्राम चॅनल आहे त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. शिवाय तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, त्यांना सुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. त्यांना सुद्धा साड्यांचा लाभ घेता येईल, त्यांना सुद्धा साड्यांची खरेदी करता येईल, परचेस करता येईल. बघू शकता खूप सुंदर अशी व्हरायटी, सुंदर छान कलर आहे आपल्याकडे.
आंखें खुली हो या हो बंद, दीदार उनका होता है. आंखें खुली हो या हो बंद, दीदार उनका होता है. कैसे?
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadline, I swear perfectly. Is it really the end? Just like a stranger.